बघा, जर ए बी आणि सी या तीन व्यक्तींना सात हजार पाचशे रुपये अनुक्रमे तीनास पाचास सात या प्रमाणात वाटले तर सी ला ए पेक्षा किती रुपये जास्त मिळतील असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा सर? मित्रांनो, ए बी सी ह्या तीन व्यक्ती त्यांची इथं नावं मांडा. गणित म्हणते ए बी सी या तीन व्यक्तींना सात हजार पाचशे रुपये वाटले, परंतु कसे? अनुक्रमे तीनास पाचास सात या गुणोत्तर प्रमाणानुसार. ओके, आणि प्रश्न विचारला की सीला ए पेक्षा किती रुपये जास्त मिळाले. प्रथमतः या गुणोत्तरानुसार प्रत्येकाला किती रुपये मिळतील हे काढण्यासाठी गुणोत्तरासोबत चलपद यक्स घ्या. आता तिघांना वाटलेली रक्कम आहे सात हजार पाचशे रुपये. तिघांची ही रक्कम संकलित स्वरूपात म्हणून ही तिघांची गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा, जसं की तीन एक्स अधिक पाच एक्स अधिक सात एक्स. या सर्व गुणोत्तरांची बेरीज पाच आणि तीन आठ आणि सात पंधरा एक्स, समोर सात हजार पाचशे हे रुपये आहेत. एक्सला एकटं करा, सात हजार पाचशे रुपयाकडे जाताना पंधरा, आता भागीला मांडावे लागतात आणि हा भाग पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि त्यावर हे दोन शून्य. यक्सची किंमत लेकरांनो पाचशे रुपये एवढी आली. आल्या एक्सची किंमत या वाटपाच्या गुणोत्तरात मांडा, जसं की तीन एक्स म्हणजे तीन गुणिला एक्सची आलेली किंमत पाचशे सर, हा गुणाकार पाच तिरी पंधरा, त्यावर दोन शून्य, म्हणजे याच्या वाट्याला पंधराशे रुपये आलेत. आता बीच्या आपल्याला काही बीचं वगैरे काही विचारलं नाही, परंतु बीच्या वाट्याला सुद्धा किती आले गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडा, जसं की पाच गुणिला पाचशे, म्हणजे दोन हजार पाचशे रुपये बीचे. आता सीच्या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत सात गुणिला पाचशे म्हणजे तीन हजार पाचशे रुपये सीच्या वाट्याला आलेले आहेत. बघा, प्रश्न विचारला सीला ए पेक्षा किती रुपये जास्त मिळतील. सीची रक्कम तीन हजार पाचशे रुपये, लक्ष द्या. एची रक्कम एला पंधराशे रुपये मिळाले. यातील फरक म्हणजेच वजाबाकी, इथं शून्य, इथं शून्य, इथं शून्य आणि इथं दोन हजार रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय आहे ॲन्सर. सीला ए पेक्षा दोन हजार रुपये जास्त मिळतील. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. लेकरांनो, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट जरूर आवश्यक बघा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेत विविध अंगांनी गुणोत्तर प्रमाण या घटकावर विचारली जाणारी प्रश्न तुम्हाला जरूर अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दोन हजार पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.